नमस्कार. चेहऱ्यावर पिंपल येणं याच्यावर नेमके काय उपाय आहे किंवा पिंपल्सचे डाग न जाणं, पिंपल्सचे खड्डे न जाणं, कारणं आणि याच्यावर घरगुती आणि प्रोडक्ट नॉलेज मी आज तुम्हाला द्यायला आली आहे. चेहऱ्यावर पुळ्या येण्याची कारणं वेगवेगळी आहे. जर तुमच्या कपाळावर पुळ्या येणार अस येत असतील तर तुमच्या डोक्यामध्ये कोंडा खूप झालेला असेल त्याच्या, किंवा तुम्ही अपुरी झोप घेत असाल तर तुमच्या कपाळावर पुळ्या येणार आहेत. जर तुमच्या गालावर पुळ्या आल्या, दोघं गालांवर जर पुळ्या आल्या तर याचा अर्थ हा आहे की तुमचे काय म्हणतात त्याला खाणं पिणं म्हणा किंवा तुमचं पोट साफ नाही झालेलं आहे, तुमच्या पोटामध्ये काही बिघाड आहे, यामुळे तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे गालावर पुळ्या येतात. जर तुमच्या नाकावर पुळ्या आलेल्या असतील तर त्याचा अगदी सोपं आणि साधं लॉजिक आहे. नाकावर पुळ्या येण्याचं कारण अपुरी झोप आणि तुम्ही आंबे म्हणा किंवा फिश म्हणा अशा गोष्टी उष्ण खाल्ल्या तर तुमच्या नाकावर पुळ्या येतात. आणि जर तुमच्या इथे म्हणजे ओठांच्या खाली आणि डबल चिनला पिंपल येत असतील तर तुमचे हार्मोन इनबॅलन्स आहेत किंवा तुम्हाला P C O D P C O S यामधलं काहीतरी आहे म्हणून तुमच्या डबल चिनला किंवा ओठाच्या खालच्या भागाला पुळ्या येत असतात. तर आपण कारणं तर बघितले, याच्यावर उपाय काय आहे? मी इथे एक सोपा उपाय सगळ्यांना देते, घरगुती उपाय, आणि hundred and hundred one percent याचा रिझल्ट येतो. तो म्हणजे हा की तुम्ही जायफळ घ्यायचं आणि दुधाचे काही थेंब टाकायचे आणि ते घासायचं, ज्याला उगाळणं म्हणतो आपण. तर सहाळ्यावर थोडंसं दूध टाकायचं आणि त्याच्यावर जायफळ उगाळायचं आणि ते उगाळलेलं जायफळ असते ते रात्री झोपताना चेहऱ्याला लावायचं, रात्रभर झोपून राहायचं आणि सकाळी उठल्यावर चेहरा धुवून टाकायचा. तीन ते चार दिवसात जर का तुम्ही हे केलं तर तीन ते चार दिवसात किती जुन्या पिंपल असतील ना त्या गेलेल्या राहतील. किती पण जुन्या पिंपल्स तीन चार दिवस हे रेग्युलर केल्याने हंड्रेड पर्सेंट त्या पिंपल्स जात असतात. पुळ्या जाण्याचा हा घरगुती एक उपाय आहे. प्रोडक्ट नॉलेज जर का तुम्हाला म्हणायचं झालं तर पुळ्या जाण्यासाठी ॲक्ने स्टार ही एक क्रीम निघालेली आहे. रात्री झोपताना तुमच्या पिंपल्सला ॲक्ने स्टार लावायचा आणि रात्रभर झोपून राहायचं आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. काही जेल मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जसं की बघा पपया जेल आहे, चंदन जेल आहे, ॲलोवेरा जेल आहे. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आणि तुमच्या पिंपल्सला ते जेल लावायचं आणि रात्रभर तसंच राहू द्यायचं आणि सकाळी उठल्यावर चेहरा धुवून टाकायचा. हे झाले प्रोडक्ट नॉलेज तुमच्या पिंपल्स जाण्यासाठीचे. पिंपल न यावे म्हणून काय करावं? सर्वप्रथम शतावरी घ्यायचं. रात्री झोपताना पाण्यात म्हणा किंवा दुधात, तुम्हाला ज्याच्यात पण आवडत असेल तर रात्री झोपताना शतावरी पावडर दुधात किंवा पाण्यात मिक्स करायची आणि घ्यायची. एक महिना घ्यायची, दोन तीन महिने ब्रेक द्यायचा, पुन्हा एक महिना घ्यायची, असं तुम्ही करू शकतात. किंवा तुम्ही बाराचे बारा महिनेसुद्धा शतावरी घेऊ शकत आहात. शतावरीचा रिझल्ट खूप चांगला असतो. पोटातून शतावरी घेतली तर तुमचा चेहरा जास्त क्लीन राहतो, परंतु शतावरी ही ओरिजिनल घ्या. ओरिजिनल शतावरी तुम्हाला माहिती नसेल तर मला मॅसेज करा, मी एका ठिकाणाहून घेते, मी तुम्हाला त्यांचा नक्की लिंक शेअर करेल, तुम्ही त्यांच्याकडूनही मागवू शकता.
शतावरी तुमचे हार्मोन बॅलन्स करते, शतावरी तुमचं पोट साफ करते, शतावरी तुम्हाला यंग ठेवते, शतावरीने तुमचा चेहरा चांगला राहतो, शतावरीमुळे तुमच्या लुक क्रिएट होतो, तुमची फिगर खूप मेंटेन राहते. तर तुम्ही शतावरी घेऊ शकताय. पिंपल्स जाण्यासाठी आणखीन पिंपल्स न येण्यासाठी आणखीन की पाणी व्यवस्थित प्यायचं, तुम्ही तुमच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या ठेवायच्या, फळं खाण्यावर लक्ष द्यायचं, नारळ पाणी आठवड्यातून दोन ते तीन वेळेस घ्यायचं, तुम्हाला पिंपल येणार नाही आणि तुमचा चेहरा खूप छान दिसेल. अशाच आणखीन टिप्ससाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या पण डोळ्याखाली डार्क सर्कल्स असतील तर तुम्ही त्याच्यावर काय उपाय कराल. तुम्हाला पण हे फ्री सेशन अटेंड करायचं असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि आम्ही मुलांसाठी घेऊन आलेलो आहोत इंग्लिश रीडिंग क्लासेस. ज्या मुलांना वाचन करता येत नाही त्या मुलांसाठी आम्ही इंग्लिश रीडिंगचे क्लासेस घेऊन आलेलो आहोत. वय वर्ष पाच ते दहा यांच्यासाठी आहे. अशा मुलांना याच्यात ॲडमिशन घेण्याची खूप जास्त गरज आहे, ज्यांना अजून पण इंग्लिश वाचता येत नाही. फक्त इंग्लिश वाचनच हे याच्यात शिकवलं जाणार आहे. पंचवीस दिवसांचा हा कोर्स आहे, ज्याची फी आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. वेळ संध्याकाळी साडेआठ वाजेची असणार आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero किंवा nine three zero nine eight two nine five six two या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.